कोल्हापूर जिल्ह्यातील नेत्याच्या गोड साखर कारखान्याची कटू कहाणी. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिमेकडील राधानगरी तालुक्यात अनाजे गावचे ऊस वाहतूकदारानं त्याच्या उदरनिर्वाहाचं साधन असलेलं वाहन एका बड्या नेत्यानं आपल्या कारखान्यात गेली तीन वर्ष कारखाना साईटवर ओढून नेऊन ठेवलं आहे. मात्र या वाहनाचा आज अखेर शासकीय टॅक्स, इन्शुरन्स व पासिंग चालू असून त्याचा भुर्दंड सर्वसामान्य शेतकऱ्याला बसत आहे. त्याची रक्कम कमीत कमी दोन लाखाच्या घरामध्ये वाढलेली आहे आणि त्या कारखान्याचे हंगाम संपल्यानंतर वाहतूकदाराकडे ॲडव्हान्स शिल्लक राहिलेले वसुलीसाठी त्याचा ट्रक ओढून नेऊन ठेवल्यामुळं त्याचा संपूर्ण संसार कोलमडल्यानं त्यानं कोल्हा कारखान्याला सोळा मे रोजी आत्मदहन करण्याचं निवेदन दिलंय. कारखान्याचे कार्यकारी अधिकारी हजर नसल्यामुळे कारखानदारांना आजच्या साखर संघाच्या मीटिंगमध्ये येऊन कारखान्याचे शेती अधिकारी व सेक्रेटरी यांनी मुदत मागितल्यामुळे उद्या जे आत्मदहनाचं आंदोलन डिक्लेअर केलेलं होतं ते तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. साखर संघाच्या या मीटिंगमध्ये महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष राजू पाटील, आत्मदहन करणारा ऊस वाहतूकदार, साखर कारखान्याचे प्रतिनिधी, साखर आयुक्त, ऑफिसमधील अधिकारी हजर होते. ही माहिती गगनबावडा पोलीस ठाणे व राधानगरी पोलीस ठाणे पोलीस पाटील या सर्व शासकीय अधिकाऱ्यांना हे नोटीस देऊन मिळालेल्या मुदतीच्या आश्वासनामुळं सोळा मेच्या आत्मदहनाचं आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. याची कृपया नोंद घ्यावी. मुदतीच्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यास पुढील तारखेच्या आत त्या वाहतूकदाराला न्याय नाही मिळाल्यास आत्मदहनाचा इशारा कायम राहील आणि त्यावेळी कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याला जबाबदारी न धरता संबंधित तोच साखर कारखानदार जबाबदार राहील हे मात्र निश्चित, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष राजू पाटील यांनी दिली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Vijay Parit, Kolhapur. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.